गरम देते बसा. भाजतोय. तयार आहे. हाय फ्रेंड, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Rupa mulik या यूट्यूब चॅनलवर आणि खास अशा आजच्या व्हिडिओमध्ये. तर आमची चालू आहे तयारी यात्रेची, कारण आता ही गावची यात्रा आलेली आहे, त्याच्यामुळं हॉटेलमधलं कामसुद्धा भरपूर आहे. आणि यात्रा म्हटलं की अंगावरती खरं तर काटा उभा राहतो आणि काम खूप असतं, काम असतंच असतं, पण जे हॉटेलमधली जी गी- काही गरमी आहे ती सुद्धा खूप असते. अं, परत पत्र्याची जी काही गरमी आहे ती सुद्धा असते, त्याच्यामुळे खूप खूप म्हणजे खूप त्रास होतो गरमीचा. पण यात्रा असते त्याच्यामुळे ते काम तर करावंच लागतं. आणि आता तयारी चालू आहे हॉटेल क्लिनिंगची, कारण आजपासून थोडी थोडी तयारी करणार आहे हॉटेल स्वच्छ करायला. सुट्टे नाहीत का?
नाही ना ताई.
ओके,
ते कोण आलं आणि चहा घेतात का विचार?
ठीक आहे बाबा.
चहा घेतात का मग? हां.
पैसे घे.
चार वडापाव द्या.
नव्वद रुपये आहेत बघा.
हो, चहा घेतात का विचार?
चार वडापाव द्या की बस.
हो बस ना, गरम देऊ का तयार आहे ते देऊ? हाय तयार, आत्ता तयार आहे केले ते
जरा असताना या.
नाही, त्याला तिकडं मी बघायला लावून दिला शनिवार.
देऊ.
किती खराब बघ की.
गाठपट आलं गाव. चहा घे, चहा घेताय?
होय, बरं झालं आलं.
हाय ते असंच आहे, हा हाय ते असंच
आणि नको चिया, मी नाही चिया पित.
नाही.
आहे.
उन्हाचा
हाय की.
दोनशे आहेत.
नाही चपाला बरोबर.
हो,
ती ही दे की आधार कार्ड.
आधार कार्ड कालच किती दिले
आधार कार्ड बँकेचं पुस्तक.
तीन वाजता अं, येतो
बघ काय होतंय ते
हॅलो
तिथं गाडी लावून स्वयंपाक होईल.
तरी मी.
हॅलो,
हां, तीन वाजता तिथं मंदिरात.
ठीक आहे.
ए, तुला काय खायचं आहे का?
वडापाव द्या दुकानात आहे.
काय खायचं आहे का?
चार वडापाव ना भैया. ए
नको, लस्सी नाही इथं.
वडापाव दुकानात आहे.
तिकडं मग तिकडं नाही, इथं संप इकडे इथं घ्यायचं काय ते घे.
काय काय
इथं घे, काय घ्यायचं घे.
इथं काय घ्यायचं घे, तिकडे संपलंय ना. आम्ही जाऊन आलो तिकडे, त्या ह्याच्यामध्ये गेलो नानांनी लस्सी मागितली पण दिली नाही.
कुठलं? इथं नाही की, इथं आहे
इथं पण नाही.
हाय की लस्सी.
आहे आहे.
आहे होय. आहे, आहे,
फोटो बोलताय वे.
आहा. कसं काम आहे?
मी म्हणते लहान बाळाला सांगायचं चाललंय नाही.
हा. भावाचा पोरगा आहे.
ब एक एक अं, चार वडापाव साठ रुपये दे.
एक लस्सी घ्या.
होय आणि तुम्ही लसी घेणार आहे हा?
नको मला बाबा, मी नाही पेत
कांदा नाही टाकला याच्यात.
अं, दादू देऊ.
लशी.
द्या इकडं.
लसी द्या एक.
डोकं माझं दुखतंय.
हे बघा पैसे.
थांबा जरा दोन मिनिटं.
गर्दी नसती एवढी.
मला वाटलं होतं तुम्ही गेला करून, मी बघितलं नाना आले.
नाही,
आलं होतं का? आलं होतं का पैसे?
गल्लाच आहे ना.
मला नाही दिसले आता तिकडे तुम्ही.
ठीक आहे,
कसलं गरम होतंय.
मला जायचं
तीन प्लेट बशी का?
हा, दोन लस.
नाही, गाड्या म्हणायचं त्यामध्ये गोबी वापरायचं.
पोरी काय करायचं?
गाड्या म्हणून चालली.
आता हे तुमचा तापा काय आपल्याला काय ह्या टायमाला लय काय तरी नाही, कुठलं एवढं पैसे तरी आणायचं. आता मारलंय औषध एका भावाला. काय झालंय माहिती का, आपलं म- लवाडाकडल्या बाजून की मक्यान टोकलं नाही त्याला, तिकडं लय घाण झाली आणि
तुझीच घे.
तिकडं वगळीत.
तयार आहे तो जरा थंड आहे,
दे दे दे, तयार आहे तर दे. गरम चालतो मला.
जास्त नाही गरम, चालेल का?
नसू दे, चालतो.
ओके, देते.
गरम खायला बी येत नाही की खाल्ल्यासारखा वाटत.
थंड थंड द्या.
मग तेच.
गरम नको.
एक भजी
वडापाव गरम नको.
दोन तुला चार ना भैया. स्वच्छतेच्या बाबतीत आज जसा विचार केला तसं काही झालंच नाही, कारण दिवसभर खूप सारे कस्टमर ऑर्डर्स असल्यामुळं जो विचार केला होता आज क्लिनिंगचा तो काही जमला नाही दिवसभराचा. तर टायमिंग झालं म्हणजेच वेळ झाली, रात्रीचे साडेनऊ वाजले. सर्व कस्टमर झाले, सर्व बाकीचं जे काही काम होतं ते झालं. तर जवळजवळ साडेनऊ वाजले सर्व काही काम करून बाकीची जी काही स्वच्छता आहे ती करायला. जसजसा वेळ भेटेल तस तसं ते काम केलं हॉटेलमधलं. आज तर थोडंसंच काम झालं आणि जे काही बाकीचं राहिलेलं काम आहे ते नंतर करून घेणार. तर इथंही एवढीशीच जी स्वच्छता आहे भिंतीची ती झालेली आहे. आणि आता टायमिंग झालेलं आहे घरी जायचं. तर रात्रीचे वाजलेले आहेत साडेनऊ. साडेनऊ म्हणजेच पावणे दहाची वेळ तर झाली आणि माझं सगळं काम झालं. आणि नंतर आता इथे वारासुद्धा सुटलेला आहे आणि बंटीचं जे काही काम आहे ते आता राहिलेलं आहे ते बंटी करेल आणि नंतर ती घरी येईल. आणि आता माझं जे काम झालं आणि जसजसा वेळ भेटेल तसं तशी हॉटेलची सगळी स्वच्छता केली जाईल.